नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काश्मीरच्या प्रश्नावरती सर्वपक्षीय जेव्हा बैठक घेण्यात आली आणि एक अतिशय चांगली घटना, दिलासादायक घटना म्हणजे सर्व विरोधी पक्षांनी सरकार जी काही पावलं या संदर्भात उचलते आहे किंवा पाकवरती जी निर्बंध घातलेली आहे ती असोत, या सगळ्याच्या बाबतीत सरकारच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं घोषित केलं किंवा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं आश्वासन दिलं. आता हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. प्रत्यक्ष जेव्हा हा हल्ला झाला किंवा हा हल्ला व्हायच्या आधीसुद्धा वारंवार छोट्या मोठ्या प्रमाणात जिथे जिथे कुठे पाक पुरस्कृत दहशतवाद डोकं वर काढत होता, अशा प्रत्येक वेळी काहीच कारण नसताना विरोधकांनी पाकिस्तानची बाजू घ्यायचं जी काही त्यांची वृत्ती होती किंवा पाकिस्तानचं नाव पण त्यांच्या तोंडावरती येत नव्हतं किंवा अगदी आत्ताही पुलवामाचा एवढा मोठा भयानक हल्ला झाल्याच्या नंतर सुद्धा ज्या पद्धतीचे वक्तव्य आपले माजी गृहमंत्री असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनिल देशमुख असो किंवा प्रियंका वाड्रा यांचे पती जामाते गांधी घराणे the great Robert Vadra असो, मेहबूबा मुफ्ती असो, ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीची वक्तव्य केली होती त्याच्यातून एक फार मोठं त्याच्यावरून काय म्हणता येईल हानी त्याच्या ह्या विरोधी राजकारणाचीच होऊन बसलेली होती. उशिरा का होईना ह्यांना शहाणपण सुचलं की आपण सरकारच्या पाठीशी या संदर्भात उभं राहू आणि आता अशा परिस्थितीमध्ये, आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये वेगळे कुठले प्रश्न किंतु पण परंतु उपस्थित करू नयेत. आता अगदी सगळ्यांनी एकमुखाने सरकारी कारवाईच्या पाठीमागं उभं राहण्याची गरज आहे. हे शहाणपण प्रत्यक्ष त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये विरोधी पक्षांना आलं. अगदी ज्यांचं नाव परत परत बोंबा मारून घेतलं जात होतं, कम्युनिस्ट पक्षाचे असलेले काही प्रवक्ते, त्यांची नावं मी घेत नाही, राहुल गांधीला तुम्ही कसं त्या मीटिंगमध्ये बोलवलं पाहिजे हे आधीच सांगत होते. म्हणजे यांनी गृहीत धरलं होतं की राहुल गांधीला बोलवणारच नाहीत म्हणून. वस्तुतः ज्या कोणी म्हणजे हे तर सोडाच, ही अतिशय भयानक घटना घडलेली, ह्याच्या आधी सुद्धा अगदी संसदेचं सत्र चालू होतं, जेव्हा वेगवेगळ्या गंभीर विषयावरती चर्चा चालू होती तेव्हा राहुल गांधी बोललेले नाहीयेत. मणिपूर सारखा विषय जेव्हा प्रत्यक्ष चर्चेला आलेला होता तेव्हा हे राहुल गांधी जे मणिपूर मणिपूर म्हणत होते ते गायब झाले. वक्फचं इतकं मोठं रात्री दोन दोन वाजेपर्यंत चर्चा चालली, त्या चर्चेमध्ये राहुल गांधींनी भाग घेतलेला नव्हता. हे जो खोटारडेपणा चाललेला होता विरोधी पक्षांचा, हमें बोलने नहीं दिया जाता, आणि प्रत्यक्ष जो वेळ अलॉट केलेला आहे सरकारी पक्षाकडून हे वारंवार सांगितलेलं होतं की जितका वेळ तुमची जितकी लोकसभेमध्ये संख्या आहे तितक्या प्रमाणात विरोधी पक्षांना दिला जातो, त्यांनी तो आपसामध्ये वेळ वितरित म्हणजे डिस्ट्रीब्यूट वितरित करून घ्यायचा असतो, वाटून घ्यायचा असतो. मग ह्याच्यात काँग्रेसच्या वाटेला जेवढा वेळ आला तेवढ्या वेळा त्या वेळामध्ये राहुल गांधींना बोलायला रोखलं कोणी होतं? आणि आता ह्या ज्या प्रश्नावरून कोणी मागं सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागितले होते? यापूर्वी सुद्धा जेव्हा जेव्हा काश्मीर प्रश्नावरती अतिशय कडक अशी पावलं सरकारकडून जेव्हा उचलल्या गेली तेव्हा कोण बंबा मारत होतं? किंवा मी तुम्हाला जुनं एक उदाहरण सांगतो. तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर तिथलं नेट, वायफाय आणि नेटचं जे कनेक्शन आहे ते काही काळ स्थगित केल्या गेलेले होते. आशुतोष सारखे पत्रकार किंवा रवीश कुमार यांनी इतकी बोंब केली होती, राजदीप सरदेसाई मला चांगलं आठवतं, ह्या सगळ्यांनी काश्मीरमधल्या जनजीवनाचं कसं तुम्ही हे करून टाकलेलं आहे आणि हे सरकार म्हणजे इतकी टीका केली होती. हे इतके बदमाश आहेत ना, मी तुम्हाला सांगतो की तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर तिथली परिस्थिती गंभीर कशी आहे सांगणारे ह्याचं उत्तर देत नाहीत. परवाचा हल्ला होईपर्यंत सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा शासनाने केलेले प्रयत्न प्रत्यक्ष दिसले, ते पटले, ते पचले, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पर्यटनाचा व्यवसाय या सर्वसामान्य लोकांनी आपल्या खिशाच्या पैसे खर्च करून चालवून दाखवला, अर्थचक्र फिरवून दाखवलं. मग आता माझा प्रश्न असा आहे की जे सगळे विरोधक आता सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेत, हे सगळे बदमाश तीनशे सत्तर हटलं तेव्हा आरडाओरडा का करत होते? सरकारने जी काही त्याच्या बाबतीतली पावलं उचललेली आहेत ती स्पष्टपणे समोर होती सगळ्यांच्या, त्याचे परिणाम पण नंतर स्पष्ट झाले. ज्या सगळ्यांनी तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर काश्मीरच्या परिस्थितीच्या बाबतीमध्ये आकांडो तांडव केलेलं होतं, राजकारणी तिथल्या राजकारण्यांनी काय करावं हे आपण समजू शकतो, म्हणजे त्यांनी जे काही केलं ते, मेहबूबा मुफ्ती असो किंवा फारुख अब्दुल्ला सारखे लोक असो, उमर अब्दुल्ला, कोणी तिथले सगळ्या नेत्यांनी काय आणि कशा पद्धतीची वक्तव्य केली माहीत होतं, अपेक्षित होतं ते तसंच करणार म्हणून. पण हे स्वतःला तथाकथित तटस्थ म्हणून घेणारे पत्रकार सुद्धा खोटे फेक नॅरेटिव्ह काश्मीरच्या बाबतीमध्ये तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर जे पसरत होते त्यांनी आता ह्याचं उत्तर द्यावं. खरं तर हा त्यांना जाब विचारायला पाहिजे. हा हल्ला न हा प्रत्यक्ष ज्यांचे जीव गेले त्यांच्यावरती नाहीये, मी तुम्हाला परत सांगतो. ते तर बिचारे हकनाक बळी पडले, पण हा हल्ला प्रत्यक्ष हे जे तथाकथित लिब्रांडू बोंब मारत होते ना त्या सगळ्यांवरचा हा हल्ला. सरकार सरकारच्या पातळीवरती काम करतंय, आता सुद्धा अतिशय कडक पावलं गेले तीन दिवसात चार दिवसात उचललेली सगळ्यांना दिसतायत. आणि तरी सुद्धा ह्याच्यातल्या सांगितलेल्या गोष्टी दहाच टक्के असतील, नव्वद टक्के सरकारने जे काही नियोजन केले त्याप्रमाणे काम चालू आहे ते गुप्ततेच्या नावाखाली समोर येणार पण नाही, त्याचे परिणाम समोर येतील. किंवा उद्या सुद्धा प्रचंड एखादं मोठं त्याच्यावरती लष्करी कारवाई केली जाईल, ते नंतर समोर येतं. ते काय आधी असं सांगितलं जाऊन आणि त्याची चर्चा करून आणि सगळ्यांमुळे ढोंढोरा पिटून नाही केले जात.
आज सगळा विरोधी पक्ष परिस्थितीच अशी येऊन बसलेली आहे की स्वतः विरोधी पक्षच एका कोंडीमध्ये अडकलेला आहे की दोन दिवस यांनी बघितलं जनमानस प्रचंड संतापलेलं आहे. संपूर्ण भारतामधल्या सर्वसामान्य हिंदू नागरिकांमध्ये अक्षरशः किंवा गैर इस्लामिक, की इस्लामचा नाही म्हणून मारले गेलेले म्हणून फक्त हिंदूच नाही बाकीचे सुद्धा अल्पसंख्य, या सगळ्या गैर इस्लामिक नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणात संतापाची लाट आहे. आणि ह्याचं दोन दिवस उशिरा का होईना ह्याचं प्रत्यंतर ह्या विरोधी पक्षांना आलं म्हणून त्यांनी एकमुखाने बाहेर त्यांचे छोटे मोठे नेते काय बडबड करायचे ते करो, प्रत्यक्ष विरोधी पक्षांच्या सोबत जी बैठक सरकारने घेतली, जे निर्णय सरकार घेऊ पाहत आहे म्हणा किंवा काय त्याचा आराखडा त्यांच्यासमोर ठेवला, त्याच्या आपण त्यांच्या पाठीशी आहोत एकमुखानं हे राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खडगेंना बाहेर येऊन पत्रकारांना सांगावं लागलं. ही एक फार मोठी गोष्ट. आणि सरकारी ज्याला आपण चतुरपणा म्हणतो किंवा प्रशासन करत असताना ज्या काही गोष्टी कराव्या लागतात ते सगळं म्हणतो, त्याचं एक फार मोठं यश हे आहे की हे विरोधी पक्षांना समोर येऊन स्पष्टपणे कबूल करावं लागलं. अजून एक महत्त्वाची गोष्ट याच्या निमित्तानं होते आहे की आपल्याकडे नेहमीच असं घडलेलं आहे, अगदी स्वातंत्र्याच्या पासूनची गोष्ट आहे, देशावर अशा पद्धतीनं जेव्हा एखादी आपत्ती येते तेव्हा सगळा देश एकवटतो. हे आपलं वैशिष्ट्य राहिलेलं आहे, हिंदू समाजाचं हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे. तो एरवी छोटे मोठे अत्याचार कितीही सहन करत राहतो, पण हे गेल्या काही वर्षात विशेषतः स्वातंत्र्याच्या लढ्याच्या नंतर, खरं तर अठराशे सत्तावन्न पासूनच म्हणायला पाहिजे, त्याच्या आधी सुद्धा सतराशे सत्तावन्नची ती प्लासीची लढाई होती. म्हणजे अशा वेळी सर्वसामान्य लोकसुद्धा पेटून उठतात, सर्वसामान्य लोकसुद्धा ज्या पद्धतीनं प्रतिकार करतात हे दर्शन आपण नजीकच्या काळामध्ये बघितलेलं आहे आणि त्याचंच प्रत्यंतर आता येत आहे. सर्वसामान्य नागरिकांनी ज्या पद्धतीने या सगळ्या हल्ल्याच्या नंतर सरकारला सरकारनी कठोर कारवाई करावी अशी जी भावना व्यक्त झालेली आहे आणि जे त्यांच्या मनातलं आहे हे सगळं लोक मांडतायत. लोक ठामपणे अशा काही कारवाईच्या बाबतीमध्ये सरकारच्या बाजूने आहेत हे समोर दिसतं आहे. हे अतिशय आशादायक असं चित्र आहे. हे सगळं ओळखून विरोधी पक्षांना ज्या पद्धतीनं शहाणपण आलेले ते पाहून सरकारने सुद्धा आता कठोर कारवाई करावी जी ती करतच आहे आणि काही जे प्रश्न आहेत आपले केव्हापासून काय प्रलंबित राहिलेले ते सोडवावेत. ह्या निमित्ताने अडकून राहिलेले पी ओ के सारखे कित्येक वर्षाचे म्हणजे स्वातंत्र्यापासूनची जी जखम आपल्याला होऊन बसलेली आहे ती जर दुरुस्त होऊ शकत असेल तर कितीतरी समाधानाची गोष्ट आहे. विरोधी पक्षांना हे शहाणपण सुचलं त्याबद्दल त्या सगळ्या विरोधी पक्षांना धन्यवाद. इथेच थांबूयात. धन्यवाद.